हे बघ, इथे पण डस्ट आहे, हे पण पुस.
बापरे,
एका जणाचा सोबत
नाही ना.
हात घे, हात घे सोबत. कारण की मॅडमनी पर्स नाही आणलेली आहे, त्यामुळे मला थोडीशी भीती वाटत आहे.
गुगल पे आहे, गुगल पे.
सकाळचे वाजले 9 आणि मी झालेलो रेडी आणि माझी बायको व्हायची आहे रेडी, कारण की आज आहे रविवार आणि आज आम्ही निघालेलो आहे बाहेर. आणि लग्नानंतर पहिल्यांदा माझी बायको मला काहीतरी ट्रीट देणार आहे, तर म्हटलं चला बाहेर जाऊया. पण मॅडमची तयारीच व्हायची आहे. मी तिच्या पाठी मागून उठून तयार होऊन रेडी झालेलो आहे. आणि आता
झाली आहे माझी तयारी.
हिला घ्यायचंच नाही आता आपल्याला,
नाही येत मग मी.
उगाच आपला व्हिडिओ खराब होऊन जाईल. राम राम मंडळी, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी Aditya Ghadge तुमचं सहर्ष आणि मनापासून स्वागत करतो. तर आज निघालो आहे रविवार असल्यामुळे मिसळ खायला आणि कुठे निघालो आहे ते आता तुम्हाला दिसणारच आहे. यशवंतीवर बसायचा पहिला नियम आहे की व्यवस्थित गाडी पुसायची.
सीटच पुसायची ना फक्त.
सीट नाही, टंकी पण असं थोडी ना असते, हँडल पण
धुवून देते गाडी मी आता. वॉश करून येते.
व्यवस्थित पुस. तिथं आरसा पण पुस व्यवस्थित. लग्न करायच्या आधी यानं विचार करायला पाहिजे होता की लग्न करू की नाही, गाडी पुसायला लावल म्हणून.
काय तुम्ही आधीच लिहिलं
बायोडाटामध्ये लिहिलेलं होतं मी.
नाही लिहिलं.
तिथे पाठीमागे पण पुस, माझं नाव पुस व्यवस्थित.
येस, Aditya Ghadge. बस, ओके.
यस यस, चला आता तुला गाडीवर बसवतो.
बसू आता. Thank you.
तर आम्ही आलो आहे नाशिकच्या सुप्रसिद्ध अशा विठ्ठला मिसळला. मला भीती वाटते कॅमेऱ्यामध्ये यायची, तुम्हीच तुमचं शूट करा, मी येणार नाही. आणि आता बरोबर बॅकग्राऊंडमध्ये येते. असं असं कुठे असते का, म्हणजे इतकं पण खोटं नाही बोला. आणि नाव पण ठेवू शकत नाही, कारण की अमरावतीचीच आहे आणि मी पण अमरावतीचाच आहे. बचपन का प्यार आहे, पण अरेंज मॅरेज आहे, कारण की एकाच गल्लीत राहणार आहे हो आम्ही. बचपन का प्यार आहे, कारण की मामाच्या 2 लाईन सोडून मॅडमचं घर आहे. तर असं आहे. तर विठ्ठला मिसळचा बोर्ड इथे लागलेला आहे.
मिसळ नंतर खाऊया, आधी जाऊया.
ये माझ्या हातावर मार्शल. हे घे, हे घे, हे घे. तुझा खाऊ.
असा हात सरळ करा म्हणजे हातावर खाली तरी
थोडा लांब कर. अबे माझी बायको आहे ती.
नको रे.
हे घे. काही खरं नाही आहे त्याचं, तो खात नाही मला.
तो खातोय.
बापरे, दोन दोन.
शर्ट खराब होईल.
व्हाईट शर्ट फार सुंदर फोटो आला असेल हो.
हा,
फोटो फार सुंदर आला असेल व्हाईट शर्ट आहे तुमच्या.
फक्त खराब नाही झालं पाहिजे, नाही तर घरी जाऊन मला धुवावं लागेल. एका जणाचा स्वयंपाक जास्त पाहिजे. मिसळचे पैसे देशील? पूर्ण बिल भरशील? गाडीत पेट्रोल टाकशील?
मग काढू का नको?
काढ काढ.
नाही ना.
या महिन्यातला अर्धा पेमेंट माझा, तुझा का?
नाही.
काय होते बघ पण घे ना.
मला नाही.
खरंच हाफ पेमेंट देशील ना या महिन्यात? पक्का?
शर्ट नाही दिलं.
अहो काही
काहीच नाही, नखा पण नाही लागत.
नाही ते.
2-2 वर्षाचे मुलं घेतात.
मग काय होते?
नाही ना, नाही ना.
मला वाटलं होतं बायको माझी घाबरणारी असेल, पण तसं काही नाही आहे. डर के आगे जीत है म्हणत तिने इग्वाना हातावर शेवटी घेतला. भूक लागली.
हा, मग सकाळपासून काहीच नाही खाल्लं.
खरंच अमरावतीची मुलगी आहे. ताव मारायचा आहे. सकाळपासून काही नाही खाल्लंय. 5 बिस्किट, 2 टोस्ट आणि रात्रीची खिचडी उरलेली त्याला फ्राय करून, आणि तरी म्हणते
<laughs> टोस्ट आहे का आपल्या घरी? हे काहीच झालेलं नाही.
किती किती खाणार. माझं रक्त सुद्धा पिलेली आहे बरं,
हा ते ठीक आहे.
तरी भूक लागलेली आहे.
हा, मजा नव्हती रक्तामध्ये.
त्याच्यात फ्लेवर पाहिजे तिला. हा ठीक आहे, एक नंबर. तर आमची मिसळ आलेली आहे आणि आता आम्ही खाणार मिसळ. मॅडमच्या भाषेत आम्ही आता ताव मारणार आहोत.
तुम्ही पण म्हणता.
कधी म्हटलं जिथे तिथे नुसतं भांडणं असतात. आता चला मिसळ खाऊया. आणखी बऱ्याच काही ऑर्डर केला आहे, त्याला यायला वेळ आहे, तोपर्यंत आम्ही ताव मारून घेतो. आणखी मॅडमला लागली आहे भूक आणि सकाळपासून डोकं नाही खाल्लेलं आहे तिने माझा, है ना. हा चालू पण झालं. नवऱ्याची कदर नाही हिला. कसा आहे टेस्ट? हे रस्सा टाक त्यामध्ये खेडेवाली.
ऐ.
कसा आहे टेस्ट? छान आहे.
मस्त आहे.
बिल भरणार तू?
किती वेळा विचारणार?
तुला आठवण करून देत राहावं लागतं. असे गुलाबजाम आपल्या लग्नात पण नव्हते, इतके भारी झाले. कॅटर्सवाल्याचे
आम्हाला माहिती नव्हतं ना आधी.
पैसे कापायला पाहिजे. आता पोटोबा झाला, आता वेळ झाली आहे बिल भरायची. आणि भरणार ना? कारण की मॅडमनी पर्स नाही आणलेली आहे, त्यामुळे मला थोडीशी भीती वाटत आहे.
गुगल पे आहे, गुगल पे. फोन आणलेला आहे.
आहे ना अकाउंटमध्ये पैसे?
जाऊ द्या, भांडे घासू आपण. नाही, भांडे घासू.
काय बिल करायचं? बिल करायचं.
विचारू का यांना?
झालेल्या तहानुसार मॅडम बिल भरत आहे.
किती होते?
457.
वाचली यार. या ड्रायव्हर मध्ये गेले तू. बाजूची सून काय करते बघा. तर पप्पांची सून खूप हेवी ड्रायव्हर निघाली. नवऱ्याला मारला तर नरकात सुद्धा जागा भेटत नाही बरं पूजा. माझं शर्ट खराब होईल. तर अशी होती लग्नानंतरची पहिली डेट आणि ते पण हिच्या सासू सासऱ्यांनी फोर्स केला म्हणून हिला आज बाहेर घेऊन आलो. नाहीतर माझा काही प्लॅन नव्हता हिला बाहेर आणायचा, पण हिचे सासू सासरे मला रोज ओरडायचे, तिला बाहेर नाही, तिला बाहेर नाही, तिला बाहेर नाही. तर शेवटी आज तिला बाहेर घेऊन आलेलो आहो. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत बाय बाय.
असं लेकरं बघू बघू खावं लागतं.
का बरं?
काय?
इथे काय मी फोटो नाही काढायचा तुला पोस्ट द्यायला.